हे बघा, काल परवाच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं ना, हात लावत होतो तेव्हा ती इथे बसलेली. तर तिचं घर पडलंय काहीतरी, बघत बसली आहे. मग किती कळतं बघा त्यांना पण. आता आसरा शोधते माझ्या पायाजवळ. ला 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 ला. हा
हे बघा, मुंबईमध्ये जे झाडांचं जतन केलेलं आहे ना, सगळी जुनी झाडं जशी आहे तशी ठेवलेली आहेत. म्हणजे मस्त वाटतं ना थोडं वातावरण, एकतर आधीच खराब आहे त्यात टिकून राहतं. आणि हे वडाचं झाड बघा, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कळत नसेल बहुतेक, पण एकदम मस्त वाटतं बघा ना. असं वाटतं एकदम कसलं तरी वेगळंच झाड आहे, छोटी छोटी पानं आहेत, पण बोन्सायसारखं एकदम लुक आलाय त्याला. म्हणजे बोन्साय करतो ना आपण घरी आणि आपल्याला अपेक्षित असतं की अशी छोटी छोटी पानं यावी, तर तसं लुक आलाय याला. इथे फिरतोय जरा, शांतता आहे, गाड्यांचा कसला आवाज नाही वगैरे, म्हणून जेवल्यानंतर आलोय खाली जरा राऊंड मारण्यासाठी. मी एकटाच येतो शक्यतो, कारण मी माझ्या माझ्या विचारांमध्ये असतो, काहीतरी सुचत असतं वगैरे. तर एका नवीन शब्दाची मला आहे ना, म्हणजे त्या शब्दाचा अर्थ मला माहिती होता मराठीत पण इंग्लिशमध्ये पण, तो कसा कुठे वापरतात वगैरे, पण एक वेगळ्या अर्थाने फोड झाले की त्याची दुसऱ्या एका वर्डबरोबर कंपॅरिझन केलं मी. तुम्हाला दाखवतो. मला आवडतं असं मराठी शब्दांची इंग्लिश शब्दांची फोड करायला, अर्थ शोधायला. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी आता रेल्वे क्वार्टर्सच्या बाजूने. हे इथे लिहिलं ना कर्षण उपस्टेशन, आणि त्याच्या खाली लिहिलं ट्रॅक्शन. कर्षण म्हणजे ट्रॅक्शन लिहिलं आहे खाली इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन. आणि आकर्षण म्हणजे अट्रॅक्शन, आकर्षण म्हणजे अट्रॅक्शन आणि कर्षण म्हणजे ट्रॅक्शन. तर फक्त एचा फरक आहे. तर हे एक कंपॅरिझन चांगलं आहे. ते असं गाडीमध्ये ट्रॅक्शन कंट्रोल वगैरे. हे बघा, इथे मस्त आपल्याला कावेरीचा आवडता भेटलेला आहे पप्पी. नाव काय?
लिओ.
लिओ. अरे लिओ नाव जाम फेमस झालं हल्ली, सगळे लिओच नाव ठेवतात. घाबरतो का?
हा.
किती महिन्याचा आहे?
वर्षाच ऍक्च्युली.
अच्छा, 1 वर्षाचा आहे. काय ब्रीड आहे याची? ब्रीड काय?
शिवावा.
अच्छा. कावेरीचा आवडता कुत्रा, म्हणजे आवडता म्हणजे एवढा आवडता नाही आहे, पण असा एक वन ऑफ the favourite आहे. हां, तर मी हे म्हणत होतो की अर्थाच्या लेयर्स काढायला जरा अजून समजून घ्यायला जरा जास्त सोपं वाटतं असं जर आपल्या डोक्यात कॅल्क्युलेशन चालू असेल तर, विचार चालू असेल तर, म्हणून मी एकटाच येतो. आणि अजून एक मी आता अजितदादांची एक ती लास्ट जे प्लेनमध्ये चढतानाची व्हिडिओ बघितली ना, तर त्याच्यामध्ये सगळे त्यांना निरोप देत होते की दादा सावकाश जा, दादा सावकाश जा. तर सावकाश आता हा शब्द काही आपला नवीन आहे का, मला त्याचा अर्थही माहिती आहे. सावकाशची फोड बघा ना कशी होते. सावकाश म्हणजे स अवकाश, स प्लस अवकाश म्हणजे अवकाश घेत घेत जा, म्हणजे थांबून थांबून जा नाही लिटरली, पण बाबा हळूच जा असं म्हणण्याचा अर्थ. तर किती मस्त आहे या भाषांमधली मज्जा. पण मला असं आवडतं खरंच, हिंदीमधले काही शब्द असतील काय असेल. आता ओमकारला बघा, ओमकार पण म्हणतात आणि काही काही ठिकाणी ओंकार पण म्हणतात.
तर त्याच्यावर अर्थ आहे, उगाचच नाही काही जस्ट म्हणजे जस्ट मांडलेत शब्द डेव्हलप झालेत असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. तर असं काही आहे. आणि आज आलो आहे, थोडं वातावरण म्हणजे नेहमीच थोडं चिल असतं, पण मागच्या आता 4 महिन्यांपासून खूप वर्कलोड होता. आणि मी आहे ना, माझ्या ऑफिसमधले पण सगळे कलिग सांगतील की मी जागेवरून उठायचो नाही, 2 मिनटं मी जागेवरून उठायचो नाही, लिटरली 2 मिनटंसुद्धा. तर आता आहे थोडं फ्री एन्व्हायरमेंट. आणि आज ऑफिसला येण्याचा तर अजिबात मूड नव्हता. आज असं वाटत होतं वर्क फ्रॉम होम घ्यावं, पण आलो कारण कसं बरोबर वाटत नाही without permission work from home घ्यायला. तर थोडा लो मूड होता आज, पण म्हटलं चल गुरुवारच आहे आणि जाऊन येऊया. उद्या फ्रायडे आहे, बघूया. एनिवेज विकेंड आलेला आहे, सुट्टीचे दिवस येणारच आहेत. तर चला आता जाऊया थोडा वेळात ऑफिसला, भेटूया, कामाचं बघूया. बाय the way, माझ्या नावाचा तुम्हाला अर्थ माहिती आहे की नाही? अक्षय म्हणजे इथे पण बघा अ लागलेला आहे क्षयच्या मागे. क्षय म्हणजे नाश पावणारा आणि अक्षय म्हणजे ज्याचा कधीही नाश पावू शकत नाही असा. तर असं आहे, या सगळ्या अ ची गडबड आहे. अ ज्याच्या शब्दांच्या मागे लागतो त्याने का कसा अर्थ बदलतो, विरुद्धार्थात जातात डायरेक्ट शब्द. तर अशी मजा आहे भाषेची. आपण भाषा जोपासायला पाहिजे जरा. आता कमीत कमी स्वतःच्या मनाशी तरी घोळवत राहायला पाहिजे की काय बाबा कसला अर्थ काय, जस्ट असंच आलोय जन्माला म्हणून शांत शांत राहायला नको. डोक्यात कॅल्क्युलेशन चालू असतं, मी मगाशी म्हटलं ना, तर ते पैशाचं कॅल्क्युलेशन नको चालू असायला नेहमी की हे काय हे काय, किती येतील किती जातील. हे असं बघत राहा. आलायस ना तू ह्या निसर्गामध्ये, या आजूबाजूला जन्माला, तर ते बघ जरा, उघडा डोळे बघा नीट. ही टॅगलाईन मला खूप आवडते. आणि हे बघा इथे ऑफिसची बिल्डिंग आहे, वरती हेलिपॅड पण आहे बघा बिल्डिंगच्या वरती.
हाँ, वो अलग, वो फैंसी वाला अलग है।
सबका आता है भाई, ब्लू स्टार का भी आता है।
हाँ, अपना अलग अलग है।
आपको नहीं मिला बात अलग है।
मुझे तो मिलेगा भी नहीं।
चहा कॉफी झालं जरा, आता संध्याकाळ झाले, 6:30 वाजलेत, ऑफिसमधून निघतोय. आणि हे बघा वायफळ खर्च, कोणीच बसलेलं नाही आहे, पूर्ण हॉल रिकामा आहे तरी एवढ्या लाईट्स लावून ठेवल्यात. हे असं असतं कॉर्पोरेटमध्ये, म्हणजे कॉमन सेन्सला फाट्यावर मारून. कधी कधी आपल्याला वाटतं की आपण स्वतःहून कुठे बटन्स दिसले तर बंद करावे, पण हल्ली काय हे थोडं फॅसिलिटी मॅनेजमेंट वगैरे भरपूर डिफरंट झालं आहे जग आता. कलियुग ॲज it's peak. हे बघा कोणीच बसलेलं नाही आहे, एवढा प्रकाश खूप आहे, हा पूर्ण इल्युमिनेट झाला आहे पूर्ण. ठीक आहे, हे बघा संध्याकाळचं वातावरण. चला निघतो आता थोड्या वेळाने. हे बघा गणपती बाप्पा चाललेत मागे गणपतीचे. किती 5 दिवसांचे आहेत का? 7 दिवसांचे.
चलो एकदाचं पार्किंगमध्ये खाली बिल्डिंगच्या, आणि आता जातो 5 मिनिटात वरती. फोन आला होता घरून, ऑलरेडी लेट झाला म्हणून ब्लॉग एडिट करत बसलो होतो, मेटा टॅक्स वगैरे टाकत. आणि हे बघा आपलं घर, लाईट चालू आहेत, वाट बघत असतील.
ते उघडत नाही कोणी.
मग सुंदर, तू उघडणार होती ना, आवाज येत होता बाहेरून.
तिला उघड.
कुठे गेली उभी? इथे तर दिसते,
कोथिंबीर लागली गालाला बघ.
दाखव इकडे. हाय कर कोथिंबीरच्या तोंडाने. हाय हाय, इथे का झोपलाय? सगळी टीम बाहेर आली आहे का आज? चला, बघितलं ना किती लेट झालाय आल्याला. चला तर गाईज, आता जेवायला बसतोय घरी आल्यावर. हे बघा जेवणासाठी आज काय आहे, famous Maharashtrian food, comfort food, डाळ भात लोणचं आणि कोण नाही कोणचं. आणि ओवीला हे बघा, हे पायाला काय लागून घेतलंय नी, काय लागलं,
कपाट.
कसं काय
पाटा पाटा.
पळता पळता पळशील का परत?
तुला फटकन येशील पाटा पाटा.
हा का? तर चला आता ओवी मला फटके देणार आहे, मी तिचे फटके खातो आणि तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये, कारण उद्या मी घरूनच करणार आहे. लॅपटॉप घेऊन आला ऑफिसमधून, उद्या थोडं घरून काम करता करता मज्जा करूया. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा यार. तुम्ही ब्लॉग बघता वगैरे 80% 75% लोक विदाऊट सबस्क्राईब केल्या केल्या ब्लॉग बघता, पटतं का तुम्हाला? सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्या.